अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून थेट जावयानं केलेल्या हल्ल्यात पत्नी, सासरा आणि दोन मेहुणे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर सासू गंभीर जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहे. यवतमाळ उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अंतर्गत येत असलेल्या कळंब पोलीस स्टेशन हद्दीतील तिरझाडा येथे सासरा आणि जावई यांच्यात वाद झाला. तर जावयाने तुमची मुलगी नांदायला येत नसल्याने तिचे दुसऱ्याशी अनैतिक संबंध आहे असं म्हणत यावरून वाद निर्माण झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. तर या हाणामारीत आरोपीने पंडित भोसले याच्यावर लोखंडी सबलनं वार केला. यात डोक्यावर जबर मार लागल्याने सासरा जागीच ठार झाला. त्यानंतर पत्नी रेखा पवार ही नवऱ्याला अडवण्याचा प्रयत्न करत असतानाच पत्नी रेखा हिच्या पोटात सब्बल टाकली, त्यामुळे ती देखील जागीच ठार झाली. घटनेची माहिती रेखा पवार हिच्या भावांना कळताच ते घटनास्थळी दाखल झाले. मात्र नशेत असलेल्या आरोपी पवार याने त्या दोघांवर देखील हल्ला चढवला आणि त्यात ज्ञानेश्वर भोसले तसेच सुनील भोसले यांना बेदम मारहाण झाली. सब्बल पोटात गेल्याने त्यांचा देखील जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आरोपीने थेट सासू रुक्मा हिच्यावर देखील हल्ला केला. मात्र त्यावेळी तिने घटनास्थळावरून पळ काढल्याने ती बचावली. मात्र यात ती गंभीर जखमी झाली आहे. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटलांनी पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर ठाणेदार आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणाचा ते पुढील तपास करत असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Yavatmal.